Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गेल्या आठवड्याभरापासूनच आपण बघतोय राज्यातील अनेक भागामध्ये पावसानं मुसळधार हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळालं. काल दिवसभरातून जर आपण बघितलं तर अनेक भागामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. कोकण यामध्ये तर आहेच, याचबरोबर विदर्भ सुद्धा आहे, मुंबई तर आहेच, पण अशा बऱ्याच ठिकाणी आपण जर बघितलं सांगली, सातारा या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर पाणीच पाणी आपल्याला साचलेलं मिळालं. आजची परिस्थिती लक्षात घेता आता उद्या आणि पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे, कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारचे अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत, पावसाचा हा जो धोका आहे जो आपल्याला जुलै महिन्याच्या एंडिंगला आता बघायला मिळतोय हा असाच वाढणार आहे की टळणार आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे परिस्थिती असणार आहे याबद्दलच बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर आजच्या दिवसभरामध्ये कशा प्रकारे पाऊस झाला, आजच्या दिवसभरात आपल्याला काय परिस्थिती पाहायला मिळाली यावर एक नजर टाकूयात. आपण जर बघितलं तर पालघर, रायगड, पुणे आणि सातारा या चार जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला होता आणि त्याप्रमाणे जर आपण बघितलं तर काल रात्रीपासूनच सातारा असेल, सांगली असेल, मुंबई असेल आणि कोकणातला बराच भाग असेल या ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळालं. सांगलीमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि राज्यातील अनेक भागामध्ये नद्या सुद्धा आपल्याला दुथडी भरून वाहताना पाहायला मिळाला. अनेक धरणांनी पाणी पातळी ओलांडल्याचं चित्र सुद्धा आपल्याला कालच्या दिवसभरापासून दिसलं आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर बघितलं तर ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट आजच्या दिवसात दिल्याचं इथे पाहायला मिळत आहे. म्हणजेच या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. धुळे असेल, नाशिक असेल आणि ठाणे असेल, नंदुरबार असेल या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथं मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. पालघर, रायगड, पुणे आणि सातारा या चार जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. म्हणजेच इथं अतिवृष्टी असेल, विजांच्या कडकडाटासह पाऊस असेल, पूर सदृश परिस्थिती असेल, हा सगळा धोका या चार जिल्ह्यांना असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्याभरापासूनच कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळते, पण पुण्यामध्ये सुद्धा गेल्या चार पाच दिवसात जरी कमी पाऊस असला तरी इथे आता आपल्याला दिसतंय की रेड अलर्ट आजच्या दिवसामध्ये पुण्याला देण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता पुण्यामध्ये असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. यानंतर विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर गेल्या आठवड्याभरापासूनच विदर्भामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळालं आणि यामुळे नागपुरातील अनेक शाळा सुद्धा काल त्यांना सुट्टी देण्यात आली होती. चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, इथे मोठ्या प्रमाणात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, कारण खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. पण आता इथे आपण बघतोय की येलो अलर्ट या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिथे गेल्या काही दिवसांमध्ये रेड अलर्ट होता, ऑरेंज अलर्ट होता, तिथे आता ग्रीन अलर्ट आपल्याला आजच्या दिवसामध्ये देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. इथे पावसाचा कुठलाही धोका नसल्याचं आपल्याला इथे पाहायला मिळतंय. याचबरोबर जर आपण बघितलं तर अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गोंदिया म्हणजे विदर्भाचा जो अर्धा पट्टा आहे तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच तिथे सुद्धा पावसाचा कुठलाही धोका नाहीये. मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बीड आणि उस्मानाबादमध्ये जर आपण बघितलं तर इथे येलो अलर्ट पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून जर आपण बघितलं तर पावसाची प्रतीक्षा ही कायमच आहे. मराठवाड्यामध्ये आपल्याला ग्रीन अलर्टच पाहायला मिळत होता, पण आत्ताचं जर आपण चित्र बघतोय तर बीड आणि उस्मानाबादमध्ये आपल्याला इथे येलो अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता या ठिकाणी असल्याचं हवामान विभागानं वर्तवलेलं आहे. याचबरोबर जालना, परभणी, बाकी सगळा जो अर्धा भाग असेल, सोलापूर, सांगली या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. सांगलीला जरी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला असला तरी आपण जर बघतोय कालपासून सांगलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. इथे जरी ग्रीन अलर्ट दिसत असला तरी सांगलीमध्ये कालच्या दिवसभरात किंवा आजचं जरी आपण चित्र बघितलं तरी तिथे रेकॉर्ड ब्रेक पावसाची हजेरी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसभराचं हे चित्र होतं. आजच्या दिवसभराचा विचार करता आता उद्या कशा प्रकारे पाऊस असणार आहे यावर सुद्धा विचार नजर टाकूयात. पंचवीस तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे आपण जर बघितलं तर कोकणाचा हा जो सगळा पट्टा आहे याला ऑरेंज अलर्ट कायम असल्याचं आपल्याला दिसतंय. रेड अलर्ट पंचवीस तारखेला कुठेच देण्यात आलेला नाहीये. म्हणजे अतिवृष्टीचा इशारा जरी नसला तरी मुसळधार पाऊस पंचवीस तारखेला होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी याचबरोबर कोल्हापूर असेल, पुणे, सातारा या सगळ्या ठिकाणी आपल्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजेच इथे मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कोल्हापूरला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली इथे पुन्हा एकदा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. पावसाचा जरी कुठला धोका या जिल्ह्यांना नसला तरी इथे मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर जर आपण बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पावसाची जी तीव्रता आहे, सुरुवातीला नाशिकमध्ये आपल्याला कमी पाऊस पाहायला मिळत होता, पण आता इथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, जालन्यामध्ये जिथे आपण बोलतोय पावसाची प्रतीक्षा बळीराजा करतोय आणि तिथे आता येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच तिथे पावसाची नोंद होईल, मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. जरी मुसळधार पाऊस नसला तरी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जालन्यामध्ये, परभणीमध्ये, नांदेड आणि हिंगोलीमध्ये आता वर्तवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. बाकी सगळ्या ठिकाणी आपण बघतोय लातूर, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, अहमदनगर इथे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथं हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. यानंतर सव्वीस तारखेला पावसाचा काय अंदाज असणार आहे, सव्वीस तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. आपण बघतोय कोकणामध्ये, त्याचबरोबर पुणे आणि सातारामध्ये ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच तिथे पावसाचा धोका कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
तिथे आपल्याला मुसळधार पाऊस असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. विदर्भाच्या अख्ख्या पट्ट्याला आता इथे येलो अलर्ट सव्वीस तारखेला जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भामध्ये बरसणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. याचबरोबर हा जो सगळा मधला पट्टा आहे, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचा हा जो भाग असेल, या सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच सव्वीस तारखेचा पावसाचा अंदाज जर आपण बघितला तर तिथे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्राचा अर्धा भाग इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहे. तिथे पावसाचा कुठलाही धोका नाहीये. सत्तावीस तारखेला पावसाचा काय अंदाज असणार आहे, सत्तावीस तारखेला कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे आपण बघतो. इथे रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट कुठेच देण्यात आलेला नाहीये. सत्तावीस तारखेला पावसाचा धोका जास्त नसेल असंच यावरून आपल्याला पाहायला मिळतंय. विदर्भामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणामध्ये आपण जर बघतोय तिथे सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या अर्ध्या भागामध्ये ग्रीन अलर्ट आपल्याला देण्यात देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच सत्तावीस तारखेला आता जरी ही परिस्थिती असली तरी अचानक कुठला मेसेज असेल तर हवामान विभाग इथे अलर्ट हे जे आहे ते चेंज होऊ शकतात. एकूणच जर आपण बघितलं गेल्या चार ते पाच दिवसांचा हा जो अंदाज आहे आपण बघितला तर जुलै एंडिंगला पावसाची जी तीव्रता आहे ती कुठेतरी कमी होऊ शकते असंच यावरून आपल्याला पाहायला मिळतंय. जुलै महिन्यामध्ये मुसळधार पाऊस पडेल असं सुरुवातीपासूनच म्हटलं जात होतं, परंतु ठराविक ठिकाणी मुसळधार पाऊस पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे कोकणामध्ये जर आपण बघितलं तर तिथे सुरुवातीपासूनच आपल्याला ऑरेंज अलर्ट किंवा रेड रेड अलर्ट असल्याचं पाहायला मिळतंय. विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडतोय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता हळूहळू पाऊस हजेरी लावतोय, पण मराठवाडा असेल किंवा नाशिक असेल किंवा अर्धा भाग असेल उत्तर महाराष्ट्राचा, या ठिकाणी पाऊस कधी पडेल, या ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी कधी होईल ही प्रतीक्षा जी आहे ती अजूनच कायम आहे असं चित्र आपल्याला एकूणच हा पावसाचा अंदाज, ही परिस्थिती पाहताना लक्षात येत आहे. आपण जर बघितलं तर आजच्या तारखेपर्यंत राज्यात किती पाऊस झाला यावर सुद्धा आपण एक नजर टाकूयात. आपण जर बघितलं तर बावीस जुलैपर्यंत पाचशे पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस अख्ख्या राज्यामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील वर्षी जर आपण बघितलं तर याच वेळेला राज्यामध्ये चारशे बावीस मिलीमीटर पावसाची जी नोंद आहे ती झाली होती. म्हणजे सरासरीपेक्षा यावर्षी जर आपण बघितलं तर पावसाची जी नोंद आहे ती जास्त झालेली आहे. एकूणच चार ते पाच दिवसांचा हा जो पावसाचा अंदाज होता हा आपण बघितला आणि हेच आपल्याला दिसतंय की विदर्भ असेल, कोकण असेल आणि बाकी पश्चिम महाराष्ट्राचा अर्धा भाग असेल, या सगळ्या जिल्ह्यांना पावसाचा धोका अजूनच कायम आहे. परंतु मराठवाड्यामध्ये सुद्धा किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हळूहळू पाऊस आता हजेरी लावत आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये इथे मुसळधार पावसाची नोंद होऊ शकते असाच सगळा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तुम्हाला असेच हवामानाचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही Mumbai Takla सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून येता, तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे पाऊस आहे हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.